अशोक
अशोक लेलँड दोस्त आहे दोन हजार चोवीसचा.
चोवीस.
हा, हे स्मॉल कमर्शियलसाठी असं आहे संदीप भाऊ, जर पेपर संपलेले असले, समजा सपोज ही गाडी आहे आता आपल्यासमोर, हिचे पेपर जर संपलेले असले तर ते आपण नवीन करून देऊ. पासिंग झाला, इन्शुरन्स झाला, ते आपण नवीन करून देऊ.
नवीन
त्याच्यानंतर आपण बघूया दोन हजार एकवीसची गाडी संदीप भाऊ.
दोन हजार एकवीस मॉडेल.
हा, दोन हजार एकवीस मॉडेल आहे, पाच बोल्ट आहे. आपण पुढे बघतोय हे दोन हजार बावीसची गाडी संदीप भाऊ, छान गाडी आहे.
ह्या आपण ज्या स्मॉल कमर्शियल दाखवतो याच्यामध्ये लायसन असणं गरजेचं आहे का?
नाही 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 याच्यामध्ये लायसन असणं गरजेचं नाही.
नाही का?
याच्यामध्ये फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा घरचा नमुना नंबर आठ किंवा सात बारा किंवा तुमचा लाई लाईट बिल, हे तिघातून काहीतरी एक आपल्याला डॉक्युमेंट पाहिजे. हे हे मोठे दोस्त आहे संदीप भोतीनी.
हे I four आहे का? तर मित्रांनो एक वेळेस भाऊ दाखव किती I four. एक दोन तीन तीन पाठीमागं पण आहे का?
पाठीमागे आणखीन आहे. हा, चार पाच आहे.
म्हणजे आपल्याकडे चार पाच गाड्या आहे.
तर दोन हजार वीसची दोन हजार वीसची चार बोल्ट आहे संदीप भाऊ.
चार बोल्टी गई.
हा, ही त्याच्यानंतर आपण सुरुवात करूया संदीप भाऊ अशोक लेलँड दोस्त. अशोक लेलँड दोस्त आहे दोन हजार चोवीसचा.
अशोक चोवीस.
हा, याचे पन्ने वगैरे बी निघलेले नाही संदीप भाऊ. शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. एक सतरा अठरा हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त. एकदम बॉडी वगैरे एकदम चांगली, गनुरीला जे म्हणतात ना आपल्याकडे, तिथं बनलेली बॉडी आहे.
हां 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 हो का?
एकदम छान कंडिशनमध्ये गाडी.
किती बोल्टी हो?
चार बोल्टी संदीप भाऊ.
चार बोल्टी आहे का?
हो, दो हिला मायलेज येतो संदीप भाऊ पंधरा सोळाचा.
काय मायलेज वगैरे काय असतो हिला? पंधरा सोळा.
हा,
आणि डिमांडमध्ये अशोक लेलँड किती बोल्टी गाडी जास्त? चार बोल्टी, पाच चार बोल्टी डिमांडमध्ये.
चार बोल्ट जास्त आहे. चारमध्ये चार बोल्टमध्ये डिमांडमध्ये जास्त आहे. आणि पाच बोल्टचा असा विषय आहे की पाच बोल्ट ज्याला थोडंसं जास्त लोड वगैरे आहे, हां, त्या हिशोबाने लोड कॅपॅसिटी पाच बोल्ट.
अच्छा अच्छा, लोड कॅपॅसिटी जास्त.
मग त्याच्यानंतर जे I four मोठा दोस्त आहे ते, हां, ते पण आहे ना आपल्याकडे समोर, बघू ना आपण व्हिडिओमध्ये.
अच्छा, ते पण आहे तुमच्याकडे. अच्छा अच्छा, काय सांगता?
हां, हिचा आपण सांगू संदीप भाऊ आठ लाख रुपये.
आठ लाख रुपये,
हा, दोन हजार चोवीसची गाडी.
दोन हजार चोवीस, आठ लाख रुपये.
हां, निगोशिएबल आहे, कमी होणार आहे ऑन टेबल.
कळेल का कुठल्या महिन्यामधली चोवीसची?
हां, चोवीसची ही सातव्या महिन्यामधली संदीप भाऊ.
सातव्या महिन्यात,
हा, जुलैमधली आहे ती.
म्हणजे वर्ष बी झालं नाही का?
नाही, अजून वर्ष नाही झालं याला.
गाडी एकदम नवीनच.
गाडी एकदम नवीन आहे, पेटी पॅक गाडी आहे, पन्न्या वगैरे बी निघलेले नाही आतले. हा, एकदम छान गाडी.
किती दिला ऑफर?
हिचा ऑफर ठेवला आपण आठ लाख रुपये.
आठ लाख.
हो, बैठकीत कमी होऊन जाईल.
बैठकीत कमी होणार.
त्याच्यानंतर आपण पुढे बघूया दोन हजार वीसची दोन हजार वीसची चार बोल्ट आहे संदीप भाऊ.
चार बोल्टी गई.
हा, ही बी चार बोल्ट आहे, दोन हजार वीसची आहे गाडी. अशा छान कंडिशनमध्ये आहे, रेडियम वगैरे चांगला केलेला आहे त्याला. हिचा ऑफर ठेवलेला आपण पाच लाख नव्वद हजार रुपये.
पाच लाख नव्वद हजार ऑफर आहे, बैठकीमध्ये कमी होणार आहे.
ऑफर कमी होऊन जाईल डाऊन पेमेंट सरासरी.
साठ सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट लागणार आहे. हो.
ज्याच्याकडे लायसन असलं त्याला आणखीन थोडंफार कमी होतो डाऊन पेमेंट.
तर ह्या आपण ज्या स्मॉल कमर्शियल दाखवतो याच्यामध्ये लायसन असणं गरजेचं आहे का?
नाही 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 याच्यामध्ये लायसन असणं गरजेचं नाही.
नाही का?
याच्यामध्ये फक्त आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा घरचा नमुना नंबर आठ किंवा सात बारा किंवा तुमचा लाई लाईट बिल, हे तिघातून काहीतरी एक आपल्याला डॉक्युमेंट पाहिजे. हा, तर या डॉक्युमेंटमध्ये आपण तुम्हाला लोन करून देऊ. आणि लायसन असलं तर म्हणजे व्याजदरामध्ये एक हात पॉईंटचा फरक पर्सेंटचा फरक पडतो फक्त, बाकी काही विषय नाही.
अच्छा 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 फरक पडतो. ऑफर
ही आता आपण पुढं बघतोय, हे दोन हजार बावीसची गाडी संदीप भाऊ, छान गाडी आहे, एम एच ट्वेंटीमध्ये अवेलेबल आहे, दोन हजार बावीसची. हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे सात लाख चाळीस हजार रुपये,
सात लाख चाळीस हजार ऑफर प्राईज आहे, बैठकीमध्ये कमी होणार आहे.
कमी होऊन जाईल.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर वगैरे एकदम बटन आहे संदीप भाऊ, पुढचे दोन बटन आहे, मागचे समजा पन्नास टक्के आहे.
तर मित्रांनो साठ सत्तर हजार रुपये घेऊन आला तर चार बोल्टी पाच बोल्टी जे कोणती गाडी तुम्हाला स्मॉल कमर्शियलमध्ये पाहिजे तर भाऊ उपलब्ध करून देतील.
ते सगळी सगळे सगळं सगळे गाड्या भेटणार.
कोणती गाडी भाऊ?
त्याच्यानंतर आपण बघूया दोन हजार एकवीसची गाडी संदीप भाऊ.
दोन हजार एकवीस मॉडल,
हा दोन हजार एकवीस मॉडल आहे, पाच बोल्ट आहे. हे दोन हजार एकवीसची पाच बोल्ट आहे.
पाच बोल्ट,
हा हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे सहा लाख नव्वद हजार रुपये,
सहा लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे, बैठकीमध्ये कमी होऊन
कमी होऊन जाईल. दोन हजार एकवीसची गाडी आहे, पेपर वगैरे सगळे क्लिअर भेटणार, टायरा वगैरे चांगले आहे, मागचे पुढचे चाळीस पन्नास टक्के आहे.
एकवीसची गाडी आहे. तर भाऊ जसं आपण हेवी कमर्शियलमध्ये बोललो की जर गाडीचं इन्शुरन्स वगैरे असेल तर आपण स्वतःच करून देतो, तर या स्मॉल कमर्शियलसाठी कसं इन्शुरन्स?
हां हे स्मॉल कमर्शियलसाठी असं आहे संदीप भाऊ, जर पेपर संपलेले असले, समजा सपोज ही गाडी आहे आता आपल्यासमोर, हिचे पेपर जर संपलेले असले तर ते आपण नवीन करून देऊ. पासिंग झाला, इन्शुरन्स झाला, ते आपण नवीन करून देऊ.
नवीन,
आणि पेपर जर आठ महिने सात महिने असे चालू आहे तर ते चालू कंडिशनमध्ये भेटणार.
हां हां चालू कंडिशनमध्ये भेटू, जर संपले असेल तर नवीन.
कारण की काय राहतं, संपले असले तर नवीन, आणि जे चालू कंडिशनमध्ये हा इन्शुरन्स जर तीन महिन्याच्या आत असला, समजा नव्वद दिवसाच्या आत जर इन्शुरन्स असला तर ते आपण नवीन करून देऊ, कारण की नव्वद दिवसाच्या आतमध्ये लोन होत नाही.
अच्छा हां हां अच्छा अच्छा
हां बँकवाले नव्वद दिवसाच्या पुढं इन्शुरन्स लागतो व्हॅलिड.
बरोबर बरोबर.
हां कमीत कमी तीन महिने, हां तीन महिने इन्शुरन्स व्हॅलिड व्हॅलिड असला तर बँकवाले लोन करतात.
तीन महिने
त्यामुळे आपल्याला तीन महिन्याच्या आतल्या इन्शुरन्सला आपण गृहीत धरीत नाही, त्यांना नवीन देतो.
नवीन देत,
हां जर पाच महिने सहा महिने असा इन्शुरन्स आहे तर त्यांना आपण त्याच इन्शुरन्सवर गाडी देतो, ते भेटून जातो.
जे चालू आहे ते भेटून जात. इथं डिटेल दिली.
हिची डिटेल नाही दिली आपण. ही दोन हजार एकवीसचं पाच बोल्ट आहे संदीप भाऊ, एकदम छान कंडिशनमध्ये आहे.
हां
हां गाड्या टायरा वायरा एकदम गुड कंडिशन आहे, गाडी फर्स्ट ओनर आहे. हा हिचा ऑफर आपण ठेवलेला आहे सहा लाख नव्वद हजार रुपये, बैठकीत कमी होईल,
सहा लाख नव्वद हजार ऑफर आहे, बैठकीमध्ये कमी होणार आहे.
कमी होऊन जाईल. हो जर डाऊन पेमेंट हा घेऊन जा.
ते साठ सत्तर हजार घेऊन या आणि गाडी घेऊन या.
त्याच्यानंतर आपण बघूया I four. हे हे मोठे दोस्त आहे संदीप भोतीनी,
हे I four आहे का? तर मित्रांनो एक वेळेस भाऊ दाखव किती I four, एक दोन तीन, तीन पाठीमागं पण आहे का?
पाठीमागे आणखीन आहे. हा चार पाच आहे I फोरमध्ये.
म्हणजे आपल्याकडे चार पाच गाड्या आहे. तर बघा ह्या I फोरमध्ये गाड्या आहे का? हेवी गाड्या आहे का अशोक लेलँडच्या?
हा हे अशोक लेलँडच्या मोठ्या गाड्या आहे, हे हे चारशे सातच्या रेंजमध्ये मोडतात.
ओके, तर भाऊ अच्छा चारशे सातच्या रेंजमध्ये.
हा त्या त्या कॅपॅसिटीमध्ये यांचा दोन क्विंटलची पासिंग असते त्याला,
अच्छा अच्छा, काय सांगता?
दोन टनची. हे एका दोन हजार हे दोन हजार बावीस तेवीसचा आहे संदीप भाऊ.
बावीस तेवीस.
हा, हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे साडेआठ लाख रुपये.
साडेआठ लाख ऑफर आहे, बैठकीत कमी होईल.
हां, तेवीसचा आहे समजा. हा,
भाऊ, ऑनर वगैरे फर्स्टच?
फर्स्ट ओनर आहे.
फर्स्ट ऑनर. आता आपण जे पाहतोय फर्स्ट ऑनरमध्येच गाड्या, कारण दिसायला शोरूम गाड्या दिसत आहे मला फर्स्ट ऑनरमध्ये.
हो, हे तिन्ही फर्स्ट ओनर ह्या तिन्ही फर्स्ट ओनरमध्ये संदीप भाऊ. हो, ये हिचा साडेआठ लाख रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी होऊन जाणार.
तर ऑफर दिला, याच्यावर काही डाऊन पेमेंट जास्त लागेल का कमी?
नाही, तेवढंच डाऊन पेमेंट सेम सेम.
सेम सत्तर ऐंशी हजार.
हां, त्याच्यानंतर आपण पुढं बघूया संदीप भाऊ, दोन हजार बावीसचा आहे.
दोन हजार बावीसचा
हा, हिचा आठ लाख रुपये ऑफर आहे.
I four.
हो, हे दोन हजार बावीसचं I four, याची बी टायरा वगैरे मागचे बटन आहे, पुढचे टायर पन्नास टक्के आहे. गाड्या एकदम छान कंडिशनमध्ये संदीप भाऊ. हे आपल्याकडे सर्व I four भेटणार तुम्हाला, I to नाही भेटणार. आय टूला कसं आहे, रिसेल व्हॅल्यू कमी.
अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळे मॉडेल आहे का?
हा, दोन तीन मॉडेल याच्यामध्ये. हे I to be येतात याच्यामध्ये.
अच्छा
हां, तर आय टूला जरा रिसेल व्हॅल्यू कमी आहे आणि याच्यामध्ये एक ए सीवाला मॉडेल पण येतात, त्याला रिसेल व्हॅल्यू कमी आहे थोडं, म्हणजे विकायला थोडं हां मागं पुढं होतं.
अच्छा अच्छा. मागं पुढं
तर याला सर्वात जास्त मार्केट आहे आय फोरला मार्केट आहे.
I फोरला मार्केट म्हणजे समोरच्यांना घेतली आणि वाटलं की बाबा मला आता विकायची, तर जी किंमत आहे तर चांगली किंमत मिळू शकते.
जसं पिकअपला मार्केट आहे, विकायची तर कधी बी विकती गाडी, चांगली चांगली किंमत मिळू शकते.
काय सांगता?
आता हे दोन हजार बावीसची हिचे आठ लाख रुपये सांगतो आपण, निगोशिएबल आहे.
आठ लाख रुपये सांगितले, सत्तर ऐंशी हजार रुपये द्यायचे.
आणि आणि परत फटफटी बाबाचा व्ह्युअर्स आहे म्हणलं तर एक डिस्काउंट त्याला
तर मित्रांनो, जर I four घ्यायचे आहे तर भाऊच्या स्टॉकमध्ये चार चार I four आहे, चार ते पाच गाड्या आहे. तुम्ही जे कुठली गाडी खरेदी करायची लोनवरती उपलब्ध आहे. आणि फटफटी बाबाचे व्ह्युअर्स फॉलोअर्स बनून जर तुम्ही भाऊसोबत व्हिजिट करता, डील करताय, तर चांगला असा डिस्काउंट मिळणार.
डिस डिस्काउंट मिळणार, शंभर टक्के मिळणार आहे संदीप भाऊ.
कोणती गाडी भाऊ ही पण?
ही ही I फोरच आहे संदीप भाऊ, हे दोन हजार एकवीसची आहे.
I four दोन हजार एकवीस.
हा, हे दोन हजार एकवीसची आहे. हिचा आपण साडेसात लाख रुपये असा ऑफर ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे. पुढचे दोन टायर बटन आहे, मागचे दोन टायर सत्तर टक्के आहे. गाडी अशी छान कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, जशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात तशीच गाडी आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, ही I four एक नंबर अशा कंडिशनमध्ये, जबरदस्त कंडिशनमध्ये. हीच नाही, एक दोन तीन, आता आपण तीन गाड्या कव्हर केलेल्या आहे. पूर्ण शोरूम कंडिशन म्हटलं तरी चालेल अशा गाड्या इथं उपलब्ध आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये जेवढ्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवल्या आहे मित्रांनो, त्या सगळ्या लोनवरती उपलब्ध आहे. जर तुम्हाला कॅश करायचं तर तुम्ही कॅशसुद्धा करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करतोय. गाड्याचा स्टॉक खूप आहे, तर एक एक टप्प्याटप्प्यात व्हिडिओ कव्हर करतोय आपण. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. बिलाल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.